नक्कीच हा विजय जरी माझा जरी असला तरी या दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेचा आहे, त्याचबरोबर कार्यकर्त्यांचा आहे. माझ्यावर ज्या विश्वासाने महायुतीच्या सर्व नेत्यांनी मला जो विश्वास दिला, माझ्यावर टाकला आणि त्याला पात्र होऊन आज या जनतेने मला कौल दिला आहे. नक्कीच kolhapurच्या सेवेसाठी, दक्षिणच्या सेवेसाठी मी काम करीन आणि याच्यामध्ये काम करणारे माझे सर्वच कार्यकर्ते असतील, माझ्या घरची मंडळी असतील, असंख्य कार्यकर्ते ज्यांनी या निवडणुकीसाठी कष्ट घेतले त्याबद्दल मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महायुतीचे जे सर्व घटक पक्ष आहेत यांच्यातले राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादाचा गट असेल, शिंदे सेनेचे असतील, इतर RPIचे असतील, ह्या सगळ्यांनीच जी मदत केली त्याबद्दल मी त्यांचेही धन्यवाद मानतो. आदरणीय राज्याचे नेते आदरणीय आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांचे धन्यवाद मी मानतो.
साहेब, श्रेय कुणाला द्याल?
विजयाचं श्रेय बघायला गेलं तर माझे एक कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांना श्रेय आहे आणि ज्या पद्धतीने या जनतेनं जे मतदार आहे या जनतेला मी खरं श्रेय देईन.
जर बघायला गेलं तर पोलवरती दाखवत होते की कुठे ना कुठेतरी विरोधी उमेदवार जे आहेत ते निवडून येतील, मात्र निकाल जर का बघितला तर तो वेगळा.
नक्कीच kolhapurच्या जनतेच्या मनामध्येच महायुतीचे उमेदवार निवडून देण्याचं होतं, त्यातनंच मलाही त्यांनी संधी दिलेली आहे. जो दक्षिणचा न झालेला विकास या मुद्द्यावरतीच या जनतेने मला कौल दिले आणि साथ दिलेली आहे. धन्यवाद.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.